मी खरं तर जुन्नर तालुक्यातील तमाम मतदार बंधूंना मी खरं तर धन्यवाद देईल, सर्वांचे आभार मानतो की मी वर्गणीचा उमेदवार, सर्वसामान्य उमेदवार, परंतु मला जे प्रतिसाद भेटलेला आहे आणि जे लोकांकडून, जनतेकडून जुन्नर तालुक्याचे प्रेम भेटले ते अत्यंत महत्त्वाकांक्षी असं प्रेम भेटलेलं आहे. आणि म्हणून उद्याचा निकाल उद्या होईल. मला तर वाटतंय गुलाल माझाच आहे, परंतु निश्चितपणे मला माझा जनतेवर विश्वास आहे, कारण सर्वात कमी खर्चाचा उमेदवार, सर्वात गरीब उमेदवार जर म्हटलं तर या जुन्नर तालुक्यामध्ये अकरामध्ये अकरा उमेदवारामध्ये कोण होता तर ते खरं तर देवराम सखाराम लांडे, आदिवासी वादळ म्हणून त्यांची ओळख आहे. आता ते जुन्नर तालुक्याचं वादळ झालं होतं आणि म्हणून अशा प्रकारचं खरं तर मी खूप खुशी खुशी आहे. आणि मी परत एकदा तुम्हाला सांगतो मोरे साहेब, या ठिकाणी किरण भाऊ, पंढरी भाऊ, मी खरं तर खूप म्हणजे या ठिकाणी सोनू, मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की अत्यंत पत्रकार मित्रांनी मला अजून मी मुलाखत दिली नव्हती, परंतु तुम्ही आता घरी आलात, माझ्या निवासस्थानी, माझ्या ऑफिसला आलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्ही जे मला प्रेम दिलं. खरं तर म्हणजे पत्रकार शक्यतो अशा कुणाच्या ऑफिसला स्वतःहून जात नाही आणि म्हणून मला काही तुमच्याकडून जे प्रेमाने सतीधर्माने जे मदत झाली, बिना पैशाची पत्रकारी माझ्याकडून तुम्ही म मीडियाच्या माध्यमातून ती प्र प्रसिद्धी केली, त्याबद्दल तुमचं पण मी खरं तर आभार मानतो. समोर भाऊ बहु बहुतेक बल्लाडे उमेदवार होते, मोठमोठे उमेदवार होते. आता उद्याला ते दिसणारच आहे. उद्याला खरं तर आठ वाजेपासून सुरुवात होणार आहे. आणि मला अजूनही बी मी खरं तर सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी इथं कार्यकर्त्यांना त्यांना भेटतोय, फोन आल्यानंतर फोन इश्यू करतोय आणि फोनवरती सारखा संपर्क चालू आहे. आणि कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आहे तो उत्साह अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो उत्साह अत्यंत खुशीखुशी आहे. आणि म्हणून त्या खुशीखुशीचा उत्तर मला त्यांना खरं तर द्यावा लागतात. आणि पार आणे नळवणे पूर्व भागातून सुद्धा, पश्चिम भागातून सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विरोधामध्ये आमच्याच खरं तर पश्चिम भागामधले सर्व कार्यकर्ते एका बाजूला होते आणि गोरगरीब जनता माझ्या बाजूने होती. ज्यांनी ज्यांनी कार्यकर्त्यांनी आदिवासी भागातील पुढाऱ्यांनी प्रत्येक पक्षाच्या बूथ आणली होती आणि ती बूथ घेऊन ते खरं तर तिथे बसले होते. परंतु मला माझ्या जनतेवर विश्वास आहे, खुशी खुशी विश्वास आहे आणि त्याचा फायदा मला हे बघा, लढणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी लढलो आहे, मी लढलो आहे, मी रडलो नाही, मी लढलो आहे. माझ्याकडं अनेक लोकांनी प्रयत्न केले की तुम्ही पाहिजे ते आकडा घ्या, तुम्ही माघार घ्या, अनेकांनी प्रयत्न केले, पण मी कुणाच्या आकड्याला बळी पडलो नाही. माघारीला मी कुठेही तयार झालो नाही. मी ठरवलं होतं का लढायचं.
पहिल्यापासून काही आमच्याच समाजा लोकांनी मला उभं केलं, मला झाडं हरभरा झाड सोडून दिलं, नंतर सगळे मैदान सोडून पळाले, पण हा फकड्या मैदान नाही सोडला, हा लढत राहिला, हा फकड्या लढत राहिला, मैदान सोडून पळाले, मला वर करून दिला. माझा ए बी फॉर्म आणाय माझ्याबरोबर मुंबईला आले, त्यांची नावंसुद्धा घेण्याच्या लायकीचे नाही. ते आयुष्यभर फक्त पाकिटवरच जगलेत आणि आयुष्यभर ते पाकिटवरच जगणार. मी माझ्या समाजासाठी, गोरगरीब जनतेसाठी काम करत राहणार, अशा प्रकारचा माझा निर्धार या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे
लांडे साहेब, खरं तर आज निवडणुकीची निवडणुकीची जर प्रचार यंत्रणेतली जर पातळी पाहिली प्रचाराची, अतिशय म्हणजे खालावलेला स्तर होता.
या संदर्भात
अतिशय कमरेखालचे आरोप या ठिकाणी खरं तर एकमेकांवर झाले. तुम्ही मात्र कोणावर टीका केली नाही, तुमचा प्रचार चालू ठेवला, काय सांगाल?
मी कुणावर टीका केली नाही, कुणाचं नाव घेतलं नाही. मी माझ्या जनतेची एक निष्ठ राहिलो आणि गोरगरीब जनता, जुन्नर तालुक्यातील मतदार बांधवांचा मी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मी स्वागत केलं. आणि मला टीका करणं इतकं मी कुणावर टीका नाही केली. अख्खा इलेक्शनचं पिरियड गेलं, एवढी खालच्या लेवलला, खालच्या स्तराला चिखलफेक झाली. खरं तर असं कुणी कुणावरती वैयक्तिक पातळीवरती घसरा नव्हतं पाहिजे, पण ते घसरा तो त्यांचा प्रश्न आहे. पण माझ्याकडून कधी असा चुकीचा शब्द गेला नाही आणि याही पुढे जाणार नाही. मी माझ्या जनतेची इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये एक एकनिष्ठ राहील, मी काम करत राहील. निकाल काय लागायचा तो लागू द्या, शेवटी जनता महत्त्वाची, गोरगरीब जनता महत्त्वाची. आणि माझ्या उभ्या आयुष्यामध्ये माझा संघर्ष करणं, गरिबाला मदत करणं, मदतीला धावून जाणं हे माझा पिंड आहे आणि तो सतत माझा पिंड चालू राहणार आहे. माझ्या कामात माझ्या कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा होणार नाही, अशा प्रकारची मी मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सगळ्या जनतेला सांगतो, सगळेजण खुशी खुशी राहा, अजिबात कधी नो टेन्शन. रात
उद्याचा निकाल झाल्यानंतर परवाच्या दिवसापासून लांडे साहेब पुन्हा पहिल्यासारखे सक्रिय दिसणार?
उद्याचा निकाल झाल्यानंतर मी पहिल्यांदा परवापासून डायरेक्ट गावोगावी मतदारांचे आभार मानण्यासाठी वाड्या वस्त्यामध्ये जाणार, सगळ्यांचे मी आभार मानणार. जिथं जिथं मी पोचलो नाही तरी मला मतदान झाले असं फोन येतात, तिथे पण मी आभार मानण्यासाठी जाणार. कुठल्याही प्रकारची त्यामध्ये शंका नाही. आणि मी पत्रकारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की पत्रकारांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारची कामगिरी बजावली, कुठल्याही प्रकारची माझ्याकडे काय अपेक्षा न करता चांगल्या प्रकारचे एक गरीब उमेदवार म्हणून मला मदत केली.
लांडे साहेब, भविष्यकाळात आता हे आदिवासी वादळ भविष्यकाळात आता जुन्नरचं वादळ म्हणून प्रसिद्धीस येईल.
जुन्नरचं वादळ म्हणून तुम्हाला उद्याच कळेल तेवीस तारखेला धिंगाणा. आणि मला तेवढा विश्वास आहे की निश्चित खुशी खुशी उद्याचा निकाल हा खुशी खुशी होणार आहे. आणि खुशी खुशी शब्द हा माझा जुन्नर तालुक्यामध्ये फेमस झाला, त्याचं नामकरण झालं, हेच मला समाधान आहे. उद्या निकाल काही लागू द्या, परंतु उद्याच्या तेवीस तारखेला हा जो खुशी खुशी निकाल लागणार आहे. आणि निवडणुकीमध्ये अनेक मातंगबार महाराष्ट्रामध्ये आहेत, विजय परिजय हा माणसाने स्वीकारायला शिकलं पाहिजे आणि तीन राजनीती माझ्यासारख्या कार्यकर्ते काय आहे. खरं तर मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं लागेल का प्रकाश आंबेडकर साहेबांनी एवढा मोठा राष्ट्रीय नेता असताना मला त्यांनी खरं तर वंचित पक्ष तिकीट दिली आणि म्हणून मी त्यांचाही या ठिकाणी आभार मानतो. आणि निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.